नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी योगेश सोनवणे. आज आपण नाविन्यपूर्ण बाबमध्ये जे तालुका साक्री आणि पिंपळनेर शहरानजीक जे गाव आहे चिक्षे, त्या चिक्षे या गावा ठिकाणी आले आलेलो आहेत. नाविन्यपूर्ण बाबमध्ये आपण इथं केळी लावलेली, कधी यापूर्वी इथं केळी कधी लागवड झालेली नव्हती, परंतु मागच्या वर्षी आम्ही एक इथं कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमामधला हा त्याचा परिपाक आहे किंवा त्याचा हे यश आहे. तर आपण इथले जे शेतकरी आहेत, श्री चौधरी सर आहे, त्यांच्या बागेत आलेले ते केलेले आहे. आज आपण त्यांच्याकडून पूर्ण कशा पद्धतीने लागवड केलेली आहे, काय केलेली आहे, काय फायदा झाला आहे आणि विशेष म्हणजे त्यांनी काय कष्ट घेतलेले आणि त्याच्यापासून काय उत्पादन येणार आहे आणि काय आलेले आहे, तर आपण त्या पिकाविषयी त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर सर, आपलं पूर्ण नाव काय सर?
नमस्कार, माझं नाव विजय शंकर चौधरी, मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. माझी जमीन चिक्षी शिवारात आहे. बरं सर.
बरं, आपण हे केळी लागवडीकडं जी यापूर्वी कधी कोणी केळी लागवड केलेली नव्हती, या शिवारातच नव्हती, विशेष म्हणजे साक्री तालुक्यामध्ये केळी लागवड केलेली नव्हती, परंतु आपण ही केळी लागवडीकडे कसं वळला आपण, ते आपल्या तुम्ही जर सांगितलं तर बरं होईल.
दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारीमध्ये आपल्याकडे जैन इरिगेशन व तालुक तालुका कृषी अधिकारी साक्री यांच्या विद्यमानाने आपल्या शेतावर कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात आम्हाला केळीविषयी माहिती मिळाली. सरांनी, तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली की आपलं जे वातावरण आहे ते केळी पिकासाठी सुटेबल आहे, तर तुम्ही केळी लागवड करू शकता आणि नवीन लागवड केल्यानंतर किंवा नवीन जमिनीत हे पीक येणार आहे त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळेल.
अच्छा, तर आपण जे तर याचं रोप आणि कुठून घेतला आणि मशागत गेली, काय खर्च आला, त्याच्यात थोडं सविस्तर सांगितलं तर बरं होईल.
रोप तर आम्ही जैन टिश्यू कल्चरचं घेतलं आहे, व्हरायटी आहे जी नाईन.
हम्म.
आणि मशागत म्हणजे जानेवारीपासून जमीन पडीत ठेवली होती.
हम्म.
जानेवारीमध्ये नांगरटी केली, दोन वेळा नांगरटी केली, उभी आडवी.
हम्म.
त्यानंतर जमीन तळू दिली.
हम्म.
तळल्या तळल्यानंतर त्या जमिनीत एकरी आठ ट्रॉली गायखत टाकलं.
हम्म. हम्म.
गायखत टाकल्यानंतर बेड पाडले.
हम्म.
बेड पाडल्यानंतर पंधरा मार्चला आम्ही केळीची लागवड केली.
अच्छा, पीक संरक्षण आणि खताचं नियोजन कसं केलं ते जर सांगितलं तर बरं होईल.
त्यासाठी आपण तीन ग्रेड घेतल्या, नऊ चोवीस चोवीस दोन बॅग, एम ओ पी एक बॅग, हजारी हजारी डोसेस सांगतोय. एम ओ पी एक बॅग आणि मायकोराजा दहा किलो, त्यात पसुरा कंपनीचे पसुरा गोल्ड पंचवीस किलो असा डोसेस भरला.
हम्म. हम्म. फवारणी वगैरे काय केली, कसं केलं, काही सांगता येईल?
सुरुवातीला फवारणी असं जेव्हा सुरुवात होते तेव्हा आळीचा प्रादुर्भाव असतो सुरुवातीला, तेव्हा इमॅमॅक्टिनने आळी आपण
हम्म, हम्म. हम्म. लागवडीनंतर तुम्हाला काय वाटलं, समाधान वाटलं, कसं वाटलं? आपण मार्गदर्शन केलं तर तुम्ही काय केलं जर सांगितलं तर अजून आपल्या शेतकरी बांधवांना थोडं मार्गदर्शन होईल. आणि आ- तुमच्यासोबत तुम्ही तुमचे किती मित्र किंवा नातेवाईक त्यांनी क- केळी इथं लागवड केली?
तसं म्हणायला गेलं तर चिकसे हे गाव प्रगतशील आहे, सर्व शेतकरी प्रगतशील आहेत इथं आणि नवीन नवीन प्रयोग इथं चिकशात होत असतात या गावात.
हम्म. अच्छा.
तसा हा नवीन प्रयोग केला आहे, या प्रयोगापासून मी समाधानी आहे आणि उत्पन्नही छान येणार आहे मला यावर.
हां.
म्हणजे आता सुरुवातीला एक पहिला तोडा झाला आहे माझा, त्याच्यात आपलं जवळपास पाचशे दहा झाडं कटिंग झाले, त्याच्यात आपल्याला बारा टन उत्पन्न आलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि बारा टनामधून आपल्याला आपण रेट दिला आहे बावीस रुपये पन्नास पैसे पर किलो.
अच्छा, हां हां.
तर मला वाटतं की आपल्याला जवळपास पस्तीस टन एकरी माल जाईल आपला,
हम्म. अच्छा, जरी पस्तीस टन म्हणलं तर बावीस पॉईंट पन्नास म्हणजे तुमचे किती उत्पादन येऊ शकतं, टेंटेटिव्ह सांगा.
सात लाखापर्यंत आपल्याला उत्पन्न येईल.
अच्छा, मग
त्याचा आपला खर्च वजा जाईल, माझ्या मताने दीड लाखापर्यंत खर्च होईल माझा,
अच्छा, म्हणजे तुम्हाला चांगलं उत्पादन आलं.
चांगलं उत्पन्न येईल.
आता तुम्ही जर अ, आपण ही केळीचा घड बघितला असेल तर तुम्ही बघताय का, तर याच्यामध्ये अ, एकदम शायनिंग आहे आणि विशेष म्हणजे एकदम भारी वाटतं. आणि एका याच्यामध्ये फणीमध्ये किती तुम्ही मला दाखवले होते, मोजून दाखवा ना एकदा.
सुरुवातीच्या फणीमध्ये चोवीस ते सव्वीस केळी आहेत आणि जेव्हा आता माल कटिंग झाला आपला मागच्या आठवड्यात, तर ती वर वरची जी जी आहे फणी ही आपण हिचा वेट केला, तर वेटमध्ये ही चार किलो भरली,
अच्छा. हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा.
चार किलो दोनशे पन्नास ग्रॅम.
चार किलो दोनशे पन्नास ग्रॅम भरली सुरुवातीची एक फणी. आणि तसे आपण आठ बंचेस नऊ बंचेस ठेवलेले आहेत.
मी अच्छा, तर मी जळगावला पण गेलो होतो, पण जळगावपेक्षा इथली जी केळीला थोडी कलर अट्रॅक्शन वाटतं आणि स्थिती पक्वतेवर आलेली आता थोडीशी.
शायनिंग पण दिसायला.
हम्म.
प्रत्येक बहुतेकच मग गेले की
हम्म.
हम्म,
तर अ,
फायदा जास्त ना.
आपण अ, तुम्ही जर शेतकरींना काय सांगू शकता की बा थोडं मार्गदर्शन जर तुम्हाला वाटलं की इथं घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, कसं आहे चिक्षे या गावातील?
हो, चिकसे या गावातील शेतकऱ्यांनी हे अनुकरण करायला पाहिजे आणि अनुकरण चालू पण आहे. माझ्यानंतर जवळपास या गावात वीस एकरच्या आसपास केळी लागवड झालेली आहे. त्यात मोठे मोठे शेतकरी सहभागी आहेत. त्यात आहेत भगवाना वाघ आहेत, सुभाष खैरनार आहेत, दादा खैरनार आहेत, असे भरपूर शेतकरी आहेत, त्यांनी लागवड केलेली आहे. आणि सांगायचं झालं तर नवीन उत्पादन आहे, आपलं वातावरण सुटेबल आहे, घ्यायला अडचणी, चांगला फायदेशीर क्रॉप आहे.
हं.
त्याच्यात जमीन पण सुधारणार आहे आपली.
बरोबर. अच्छा, हां,
पुन्हा पुन्हा तेच पीक घेण्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं.
वेगळं करा तुम्ही. अ, पिकाची फेरपालट केली असं झालं.
फेरपालट केली.
तुमच्या सोबतचे अ, सर आपलं काय नाव?
माझं नाव भगवान वाघ. मी पण चार एकर केळीची लागवड केलेली आहे.
अ, एक आपण तुमच्या शेतात गेलं चालेल ना, काय अडचण नाही.
अं, एक ऑगस्टची लागवड आहे माझी. हो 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 इथून जवळ आहे.
थोडंसं बघू किती दूर आहे इथून. एकंदर तुमच्यामुळे जवळपास पंधरा ते वीस शेतकरी तुमचं अनुकरण केलं आणि हे जे बघून आहे तर एकदम आनंद वाटला. कारण अ, पहिलेच असे व्यक्ती आहेत मला वाटतं आपल्या जिल्ह्यात म्हणावं, तालुक्यापेक्षा जिल्ह्यात म्हणावं, की ज्यांनी आपली केळी, तुमची केळी, तुम्हीच मला आता म्हणलं होतं की दुबईला एक्सपोर्ट केली आहे ना केळी, तर पहिलेच व्यक्ती आहेत ते केळी दुबईला एक्सपोर्ट केलेली आहे. आता आपण अ, साहेबांच्या वाघसाहेबांच्या शेतात जाऊया. पण आता भगवान वाघ दादांच्या शेतात आलेलो आहेत.
नमस्कार.
तर अ, दादा यांची लागवड कधी झालेली?
ही एक ऑगस्टची लागवड आहे साहेब.
बरं, किती बाय कितीवर लावलेले
ही स- पाच बाय सहा,
आणि एका एकरात किती झाड बसलेले आहेत?
चौदाशे पन्नास.
चौदाशे. मग आता हे कधी हार्वेस्टिंग लाईन आणि याला कधी अ, कमळ निघल, म्हणजे निसल तुमच्या भाषेत?
निसवाड होईल
बरं बरं. आता ही एक ऑगस्टची लागवड असल्यामुळे आता हा प्लॉट जवळपास अ, सहा महिने एक अ, वीस दिवसाचा प्लॉट आहे आज.
बर,
तर अजून अ, पंधरा दिवसात, पंधरा मार्चपर्यंत निसवाड होईल याची.
मार्चमध्ये
अच्छा, हां, बरं. आता तुमची खूप चांगले डेव्हलप होईल असं मला वाटतं, कारण आता जर यांचा केळीचा बुंदा बघितला तर बराच जाड आहे. जेवढा जास्त जाड बुंदा तेवढे त्याची वजन आणि क्वालिटी आणि सगळं छान असतं.
तेवढं
आपण जर बघितलं वरती तर पानाची आणि कॅनोपीची एकदम भारी शायनिंग दिसते, म्हणजे कॅनोपी एकदम चांगली दिसते आणि पानाची शायनिंग पण चांगली दिसते.
कॅनोपी
तर तुमचे दोघांचे एकमेकांचे मार्गदर्शनानं झालेले, विजू दादा पण सोबत आहेत. तर विजू दादा काय वाटतं, काय यांचं कितपर्यंत येऊ शकतं? कारण तुम्हाला आधी तुमची आधी लागवड आहे. तर
खूप चांग चांगला प्लॉट आहे. सुरुवातीला त्यांनी मल्चिंग केलेली आहे. मल्चिंगमुळे घाण पण कमी होते आणि मुळ्या कायम ॲक्टिव्ह असतात.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, तुम्ही आपण जर बघितलं असेल तर त्यांची इथं पाय दाबताच जमीन दबली जाते, म्हणजे पूर्ण ही सेंद्रिय शेती होऊन गेलेली आहे, पूर्ण नरम झालेली आणि कार्बन पर्सेंटेज जास्त झालेले आहे, बरोबर आहे.
हो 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 जास्त झालेलं आहे. हो
कार्बन पर्सेंटेज जास्त झाल्यामुळे हिरवटपणा आणि एकदम चांगलं ग्रोथ आहे.
हो हो
हां, तर इतर ठिकाणी नाही, पण यांची जी आहे तर एकरी उत्पादन सगळ्यात जास्त आणि चांगलं आहे. तर मला असं वाटतं तुमचे जसं उत्पादन आलेलं आहे त्याच पद्धतीनं भगवान दादांचं पण उत्पादन आहे असं अपेक्षित आहे.
हो येईल.
आपलं काय नाव आहे?
तर आप तुमचा पण प्लॉट आहे ना? बरं, तो किती एकरचा प्लॉट आहे?
दोन एकर.
कधी लागवड झाली आपली?
पंधरा ऑगस्ट.
पंधरा ऑगस्ट. तुमची एक ऑगस्ट आणि त्यांची पंधरा ऑगस्ट. अच्छा अच्छा. म्हणजे जे तर चौधरी सरांचं तुम्ही अनुकरण केलं, एकंदर चौधरी सरांनी लागवड केल्यानंतर आपण तुम्ही लागवड केलेली की बाबा त्यांचं काय होतं काय नाही. आधी कांदे घेत होते आणि दुसरे पीक घेत होते, भाजीपाला वगैरे, मग इकडं वळण्याचं काय कारण आहे असं?
भाजीपाला. काहीतरी वेगळं करायचं बुवा असं.
वेगळं करायचं. आणि दोन हजार चोवीसमध्ये आमच्याकडे कार्यक्रम झाला, जैन इरिगेशन आणि साक्री कृषी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांनी आम्हाला माहिती दिली, आपलं वातावरण सुटेबल आहे, तुम्ही करायला हर अडचण नाही, चांगलं पीक आहे, नगदी पीक आहे.
हम्म हम्म हम्म
केलं
अच्छा, हां, बरोबर. एकदम छान वाटलं, कारण इथलं वातावरण सुटेबल पण आहे आणि उत्पादन पण चांगलं.
ते असे साहेब, केळी लागवड झाल्यानंतर, केळी लागवड केल्यानंतर जी जमिनीची सुपीकता वाढते, केळी काढल्यानंतर आपण जे दुसरे पिकं घेणार आहेत ते स्ट्रॉंग येतील आणि चांगले आणि ॲव्हरेज जास्त राहील त्या पिकाला.
हं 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 हं
तुम्ही कांदे लावा, गहू पेरा, काय
अच्छा अच्छा अच्छा
सेंद्रिय कर्ब वाढेल.
सेंद्रिय कर्ब वाढेल, कारण हा जो याच्यामध्ये खूप याच्या मुळ्या राहतील आणि खर्च बाकीच्या मजुरा मजुरांचा खर्च कमी होईल.
अच्छा. हं. म्हणजे एकंदर तुमचं असं म्हणणं आहे की यांची जे वेस्टेज मटेरियल आहे हे वेस्टेज शेतामध्ये जाऊन त्याचं कार्बन होईल आणि दुसरं विशेष म्हणजे याचे खताचं रूपांतर होऊन जाईल.
ते कार्बन होईल. हो, ऑर्गॅ ऑर्गॅनिक मॅ मॅन्युअर वाढेल याच्यात.
हेच म्हणजे तुम्हाला खत म्हणून वापर ऑर्गॅनिक मॅनोर आणि कार्बनचं प्रमाण वाढून जाईल. योजनेमधून काही अनुदान घेतलंय का?
हो, घेतले एक लाख रुपये अनुदान, एकरी एक लाख रुपये अनुदान आहे. पहिला हप्ता मला मला दोन एकरचा पडला सहासष्ट हजार पाचशे अठ्ठावीस रुपये आलेत, पैसे आलेत.
अच्छा अच्छा, म्हणजे एम आर ई एसमधून, म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजने अंतर्गत तालुका कृषी अधिकारी कार्यालय साक्री अंतर्गत, म्हणजे जा आमच्या अंतर्गत भेटलेलं आहे.
हो आलेत. हो हो आले. हो, साखरे अंतर्गत.
तुम्ही अनुदान भेटलं ते समाधानी आहे ना? तुम्हाला अनुदानचं काही अडचण?
हो, समाधान मग नाही, काहीच नाही. काही
आता तुम्हाला दुसरा पण मिळेल आणि तिसरा पण मिळेल, कारण तुमची चांगलं आहे.
आणि साबळे साहेबांनी चांगलं सहकार्य केलं त्याच्यात.
ओके ओके, चालेल, thank
साहेब साहेबांचं सहकार्य चांगलं झालं.
वारंवार सर्व सूचना करतात, ते मार्गदर्शन करतात, त्यामुळे सर्व गोष्टी आम्हाला सहज करता येतात.
बरं. भगवान दादा, तर तुम्ही हा तुमचा दुसरा प्लॉटमध्ये मला आम्हाला घेऊन आलेले आहेत, तर तुम्ही याच्यात जे तर मल्चिंगला होल पाडलेले आहेत, तर काय कारण आहे?
इथं फ्लॉवर लागवड केली होती साहेब मी, आंतरपीक म्हणून.
बरं बरं. मग मग किती उत्पादन आले, काय आलं?
तर उत्पादन पावणे चार लाखाची फ्लॉवर झाली इथं दोन एकरमध्ये.
हां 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 हां.
एकच एकरचं रोपटं लावलं होतं, पण ते अंतर डबल पीक असल्यामुळे अंतर अंतर घेतलं, पण रेट चांगले असल्यामुळे
किती म उत्पादन आलं होतं?
हे पावणे बारा टन होतं फ्लॉवरचं, ते तीन लाख पंच्याहत्तर हजार जवळपास.
वा वा, म्हणजे किती रक्कम? अच्छा, म्हणजे तुम्ही आंतरपीक घेऊन सुद्धा तुम्हाला फायदा झालेला आहे.
हो, फायदा झाला.
केळीमध्ये आंतरपीक घेऊ शकता.
फक्त एक प्रयोग करायचा होता, पण प्रयोग सक्सेस झाला तो.
अच्छा अच्छा.